आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी. झेवियर्स हायस्कूल बोरिवली पूर्वच्या पदवीदान समारंभाचा अहवाल. झेवियर चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर आणि सेंट झेवियर्स हायस्कूल बोरिवली यांचा पदवीदान समारंभ 18 फेब्रुवारी 2025 रोजी प्रबोधनकार ठाकरे सभागृह, बोरिवली येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अप्रतिम डान्स मूव्ह आणि परफॉर्मन्सने प्रेक्षकांना खिळवून ठेवले. स्किट क्रोकने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले आणि आम्ही प्रयत्न केले तर काहीही अशक्य नाही असा संदेश दिला. विद्यार्थ्यांच्या रंगीबेरंगी आणि तेजस्वी वेशभूषेने कार्यक्रमात चैतन्य आणले आणि कार्यक्रम पाहण्याचा आणि आनंद घेण्याचा देखावा बनवला. श्रीमती डेरिस रावल, QAT coordinator यांनी यावेळी उपस्थित राहून मुलांना त्यांच्या विशेष दिवशी आशीर्वाद दिले. याप्रसंगी उपस्थित असलेले सन्माननीय पाहुणे होते हंसा गग्गर, हंसा गग्गर अँड असोसिएट्सच्या मालकीण आणि कोऑपरेटिव्ह लॉयर कुमारी अंकिता लोखंडे, मनोरंजन पत्रकार आणि अँकर श्रीमती अस्मिता चौगुले, सामाजिक संस्था संघटनांच्या सल्लागार आणि फ्रीलान्सर, अनेक राज्यस्तरीय पुरस्कार विजेत्या सुश्री ध्वनी, मार्केटिंग अँड ब्रँडिंग AI प्रति श्री मुनीर कुलावूर, एन्ड्युरन्स ॲथलीट, खाजगी धावण्याचे प्रशिक्षण आणि फिटनेस मेंटॉर डॉक्टर महेश अभ्यंकर, प्रसिद्ध वैद्यकीय सल्लागार, लेखक, फार्मास्युटिकल आणि स्ट्रॅटेजी एक्सपर्ट श्री भावेश साओ, राज्य समन्वयक, इंडियन रेड क्रॉस सोसायटी महाराष्ट्र श्री शैलेश भोजक, सहाय्यक डायरेक्टर प्रोजेक्ट्स प्रतिनिधी, टाइम्स ग्रुप येथे ETH Shri Vikrant Mehta, ICICI Prudential LIC लिमिटेडचे राज्य प्रमुख श्री राहुल बागवे, कोऑपरेटिव्ह कम्युनिकेशन्स लीडर. प्रेक्षक सर्व सादरीकरणाचा आनंद आणि प्रोत्साहन देत राहिले. पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना तयार करण्याच्या आणि उद्याचे जागतिक नागरिक होण्यासाठी त्यांचे भविष्य घडवण्याच्या व्यवस्थापनाच्या प्रयत्नांचे कौतुक केले. तसेच माननीय अध्यक्ष सर डॉक्टर AF Pinto, व्यवस्थापकीय संचालक मॅडम डॉक्टर ग्रेस पिंटो आणि संचालिका श्रीमती सोनल पिंटो यांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद दिल्याबद्दल सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी आभार व्यक्त केले. पदवीदान समारंभ यशस्वी करण्यासाठी प्रिय पालक आणि विद्यार्थ्यांच्या.